तर हे बघा मित्रांनो, फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि स्नेहा आता कोथिंबीर टाकते. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता मी ब्लॉगला सुरुवात करतोय आणि आज ना ऑर्डर भरपूर आहे मला ना स्नेहा.
हो हो खूप आहेत. म्हणजे सकाळपासून आम्ही लागलेलो आहे, ते अर्धे शूट पण नाही केलं आम्ही, बरोबर ना?
हा, आणि
आता हे आता मधली आपण स्टार्ट केलेलं आहे, किती आता साडे दहा वाजून गेलेले आहेत.
साडेदहा वाजून गेलेले आहेत. तर स्नेहाला ना हे बघा, पहिले सर्वात पहिले ना खारघरची ऑर्डर कंप्लीट करायची आहे. तुम्हाला एकदा मी बुक काढून सांगतोय. आम्ही कसं माहितीये का, जेवढ्या पण ऑर्डर येतात ना आम्ही या बुकमध्ये लिहून घेतो. तर हे बघा, पहिली ऑर्डर आहे ना आपल्याला कोमल ताई आहेत खारघरच्या, त्यांना द्यायची. तर त्याही बघा काय काय सांगितलं, prawns फ्राय सांगितलेलं आहे, कोलंबी फ्राय सांगितलेला आहे, सुरमई करी वन के जी मसाला, टोटल दीड के जी मसाला सांगितलेला आहे.
हो हा.
आणि त्यांना ना आपण व्ही फास्टने पाठवणार आहोत. आणि दुसरी ऑर्डर आहे ना ही उलवेमधलीच आहे, आशा ताई आहेत, त्याही सांगितलंय सुरमई करी बोंबील फ्राय दोन, कालवा पण सांगितले पण कालवा भेटली नाही, आणि पाचशे ग्रॅम चिकन करी सांगितलेली आहे. आणखीन अमित दादा आहेत, तर अमित दादा ही पण ऑर्डर आपल्याला मोठी दिली होती, दोन कालवं दिली, दोन सुरमई दिली आणि एक Bharlela papalet. पण काय झालं माहितीये का मित्रांनो, आज ना मार्केटमध्ये आपल्याला कालवं नाही भेटले, म्हणून दादा म्हणाले काय का तू एक काम कर, ही सेम ऑर्डर ना आपल्याला रविवारी दे म्हणून.
हो हो संडेला बरोबर.
तर रविवारी
आणि मला असं वाटतं आपण कालवा दाखवून दाखवून इतका प्रमोट केलाय की मार्केटमध्ये सध्या कालवाच नसतोय, बरोबर ना?
हा बरोबर,
कारण तसंच होतं, आपण जेव्हा ज्या गोष्टी जास्त दाखवतो ना ते मार्केटमधून बघ कमी होतात.
हा. आणि अमित दादानी बघा आपल्या जवळ ना जवळजवळ आता ही चौथी वेळा ऑर्डर केले ना फूड, कारण त्यांना खूप आवडलेलं आहे, ते सांगतात सुद्धा.
हो हा.
आणि अमित दादानी ना आपल्याला हे पण दिलेलं आहे, फीडबॅक सुद्धा दिलेला आहे लास्ट वाल्या ऑर्डरचा. पण काय झालं माहितीये का, त्याच मोबाईलने आपण शूट करतो म्हणून बघ आपण बघू नाही शकत, पण मी ना तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते, तो नक्की बघा तुम्ही फीडबॅक.
हो हो.
आता आम्ही व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, तर आता कोणकोणत्या रेसिपी आहेत आणि कोणकोणते आता रेडी झालेत ते तुम्हाला मी एकदा दाखवतो. तर किती टाइम लागेल स्नेहा?
तर आता आपल्याला कमी कमी अर्धा तास लागेल खारघरचे डिशेस रेडी व्हायला.
ओके ओके, तर चला कंटिन्यू राहा.
तर हे बघा, खारघरची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे स्नेहाने. तर ताईने बोंबील फ्राय सांगितलेला आहे, कोलंबी फ्राय आणि सुरमईचा कालवण सांगितलेला आहे आणि दीड किलो स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर आता डिलिव्हरी बॉय खाली आलाय, तर चला पटापट पॅक करूया आणि त्याच्याजवळ देऊया. तर आता आपण पहिली ऑर्डर देतोय. नमस्कार दादा, नाव काय?
नमस्कार, सुभाष गजधाने.
कुठला?
मी उरणला राहतो, पण सध्या उलव्यालाच आहे.
उरणला. अच्छा अच्छा, ते जेवण आहे तर आरामात घेऊन जा, तू पण आरामात जा. हा दादा, खारघरला जायचं आहे.
ठीक आहे.
हा, ओके.
हां, ते तर ताईच आहे.
आता आपण खारघरची ऑर्डर दिली आहे आणि आता स्नेहा उलवेमधले ऑर्डर कंप्लीट करते. तर अर्धा किलो चिकन सांगितलंय, बोंबील फ्राय दोन प्लेट सांगितले आणि सुरमई करी.
हो, तर आपण जे परवा सुषमा ताईंचा बर्थडे होता, ताई त्यांना आपण जेवण दिलेलं, तर त्यांचा मस्त फीडबॅक आला, आपण ते आता वाचतोय. जेवण अतिशय रुचकर आणि चविष्ट होते, क्वांटिटी पण चांगली भरपूर होती, कोळंबी खूप मोठी आणि ताजी होती, कालवं मी पहिल्यांदा खाली अप्रतिम, चिकन चांगले शिजले होते. स्नेहा तू अन्नपूर्णा आणि सुगरण आहेस, हसत मुखाने आणि मनापासून जेवण बनवते म्हणून ते तेवढे रुचकर लागते. कोळंबी फ्राय दोन वर्षाचा माझा नातू आहे, त्याने सुद्धा खाले. अ, तो दोन्ही जावई मुली माझ्या नवऱ्याला सगळ्यांना जेवण खूप आवडले. माझा वाढदिवस स्पेशल केला तर धन्यवाद. अश्विन दादा, तुमचे विशेष आभार मानायला हवेत, कारण तुम्ही रोज स्वतः फिश ताजे आणि चांगले बघून घेऊन येता.
Thank you so much ताई,
Thank you so much ताई. आणि तुम्हा तुम्ही सांगितलं की आमच्यामुळे तुमचा बर्थडे स्पेशल झाला, thank you so much. आम्हाला खूप छान वाटला.
मस्त वाटला.
आणि हा खरंच तुमचा फीडबॅक ऐकून पण खूप छान वाटलं. तुम्ही इतका मोठा फीडबॅक लिहायला पण टाइम काढला, thank you so much.
<laughs> Thank you, thank you so much ताई.
तर अजून एक ग्लेंडा ताई आहेत आपले.
तर ताईने आपल्याकडनं ना चिंबोरी मसाला ऑर्डर केला होता.
हां, तर ताईंनी मेसेज फीडबॅक दिलाय, the crabs and the chicken was very tasty, Sneha's hand is magic, thank you once again and God bless you. Thank you so much ताई.
Thank you so much ताई.
खरंच ताईंना माझ्या हातातलं जेवण आवडला, ताईंनी सेकंड टाइम पण ऑर्डर केला म्हणून खूप छान वाटतंय.
हा,
आणि मी असं म्हणजे आम्ही असं आशा करतो की ताई परत आपल्याकडून मागवतील काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन ट्राय करायला.
आणि thank you so much तुम्ही फीडबॅक दिल्याबद्दल. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जेव्हा फीडबॅक देताय तेव्हा आपल्या युट्यूब फॅमिलीला आणखीन म्हणजे जे ऑर्डर करणार म्हणजे विचार करत असणार त्यांना पण समजते ना का जेवणाची टेस्ट कशी आहे, कारण मागवलंय म्हणजे फीडबॅक पण दिलेला आहे ना.
हो, समजते. हो हो, बरोबर.
तर आणि हे बघा इथे आता स्नेहा बोंबील पलटी करते.
पलटी.
आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आमच्याकडनं जेवण ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला आज स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं जेवण ऑर्डर करू शकता.
हो, कधीतरी असं वाटते ना की खूप गरम होतोय, आपण थोडं कंटाळलोय, बाहेर जेवून यावं, किंवा कधी कधी बाहेर जायची पण इच्छा नाही होत, तर तुम्ही आमच्याकडून मागू शकता, एन्जॉय करू शकता फॅमिली सोबत, हजबंड वाईफ सोबत.
आणि हा
खरंच खूप छान वाटेल. फक्त तुम्ही कसं, आम्ही तुम्हाला विचारणार की तुम्हाला स्पायसी पाहिजे का मीडियम स्पायसी, तेवढंच तुम्हाला पाहिजे तशी टेस्ट आम्ही देणार.
हा
तर तुम्ही कुठूनही मागवा, म्हणजे मुंबई बोला, नवी मुंबईमध्ये कुठेही मागा, तुम्हाला विपासमध्ये मिळून जाईल.
हम्म जर तुम्हाला जेवण ऑर्डर करायचं असेल आणि मसाले ऑर्डर करायचे असतील तर हा आमचा स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता आपण पटकन उलव्याची ऑर्डर कंप्लीट करूया आणि ताईला देऊन येऊया.
हो.
तर चला कंटिन्यू राहा.
नमस्कार ताई, कशात?
नमस्कार नमस्कार. काय हो, तुमचे व्हिडिओ व्हिडिओ बघूनच आम्ही म्हटलं करूया म्हणून तुमचं.
नमस्कार दादा. अच्छा अच्छा अच्छा, thank you
खरंच तुम्ही दोघं जण खूप छान हे करता.
thank you thank you
तुमची बायको एकदम काय म्हणायचं अन्नपूर्णा लक्ष्मी आहे.
thank you thank you. तुमच्या असेच आशीर्वाद राहू द्या आमच्या पाठीशी.
आ, राहणार राहणार, फक्त कष्ट करताना तब्येतीकडे पण लक्ष द्या जरा.
हो हो हो, नक्की नक्की नक्की. आणि जेवण तुम्ही जेव्हा आता जेवणार ना तेव्हा टेस्ट कशी आहे ना ती नक्की फीडबॅक द्या.
हा? हो हो हो, नक्की.
हा, चला, thank you thank you.
हो, नक्की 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 देणार. हा, नक्की.
तर हे बघा स्नेहा आता पापलेट मॅरिनेशन करण्यासाठी मसाले आता लावून घेणार आहे ना.
हो.
तर आता जी आपल्याला ऑर्डर आहे ना उलवेमधूनच आलेली आहे. दोन Bharlela papalet आणि कोलंबी भात, कोलंबी करी आणि मटन ना, आगरी मटन.
हम्म.
आणि पापलेटची साईज बघा मित्रांनो कशी आहे मस्तपैकी.
खूप महाग आहेत आता ना सध्या.
महागच आहेत,
किती? सतराशे रुपये किलो हे साईजमध्ये
सतराशे रुपयेच किलो. हा, हे साईज मध्ये म्हणजे कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, जशी पापलेटची साईज मोठी असते ना तसं महाग असते, जेवढी छोटी ना तेवढं स्वस्त मिळेल तुम्हाला मार्केटमध्ये.
प्राइस. हो.
आणि हा एक ताईचा असा क्वेश्चन होता, आपण बघा फिश मार्केट एक्सप्लोर केला होता पनवेलचा, तर ताई असं म्हणत होत्या का तुम्ही जेव्हा मच्छी घेताय मच्छी मार्केटमधनं ती तुम्ही किती प्राइस मध्ये घेताय ते दाखवा. तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याला काय दाखवायला दाखवू शकतोय, याच्या अगोदर आपण खूप वेळेला दाखवलंय. मी जी मच्छी घेतोय आणि त्याच्यामध्ये कशी मी प्राइस कमी करते हे सुद्धा दाखवलेला. तर खूप जणांनी असं कमेंट केलं होता का तुला असं कमी करायला नाही पाहिजे, तुला असं त्यांच्याशी भांडायला नाही पाहिजे. तर कसं आहे माहिती आहे का, मार्केटमध्ये आपण जातोय ना तर भांडावं लागतोच, म्हणजे थोडाफार असं बोलायला लागतोय, हा घे एवढं कमी कर घे, हा सहाशे रुपये कसं काय देऊ, चारशे रुपयेच घे, भाषाच असेल तशी.
ते आगरी कोळी लोकांची भाषाच असते, म्हणजे ते नॉर्मली असंच बोलतात, म्हणजे ते त्यांना समजते, आपुलकी टाईप असते ती एक.
हा हा नाही पण असा बोलल्याशिवाय पैसे कमी होत नाही.
कमी होत नाही, दादागिरी करते.
पण लोकांना कसं वाटते, काही जणांना हे दादागिरी करते हे करते, तर त्याच्यामुळे मी जी मासली घेतोय ना हे तुम्हाला मी दाखवत नाही. का काय ऑलरेडी आपल्या काही चॅनलवरती हेटर्स का कमी नाही, त्याच्या आणखीन भर कशाला फुकटची करायची, म्हणून मी मच्छी घेता वेळी कशी प्राइस कमी करते हे दाखवत नाही. तर आता ताईला ताईच्या क्वेश्चनचं उत्तर भेटलं असेल का मी दाखवत नाही, म्हणून तुम्हाला ऑर्डर असे मासलीचे रेट दाखवले. आणि मी जेव्हा आणतो तेव्हा डायरेक्टली इथं आल्यावरती तुम्हाला मी सांगतो. जसं आज स्नेहाने सांगितलं की सतराशे रुपये किलोने आपल्याला पापलेट भेटलं, बस सिंपल.
आणि असं काय नाही होलसेल बिलसेल असं काहीच नसते, जे सगळ्यांसाठी प्राइस आहे ते आपल्यासाठी पण असते.
हा हा हा, तुम्ही स्वतःच जा, मी जसं तुम्हाला सांगितलंय.
फक्त कसं लवकर जायला लागते यांना, एवढंच आहे. चार वाजता उठून घरातून जातात बस.
हा, चार वाजता जायला लागते उठून,
तर तुम्ही पण जाऊ शकता, तेवढंच घेऊ शकता. फक्त कसं शंभर दोनशे रुपयाचा लोकल मार्केटपेक्षा फक्त फरक असते, दुसरं काय नाही.
फरक असते, दुसरं काही नाही.
पण आपले जर शंभर दोनशे रुपये वाचतात ते आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हा, आणि असं आपल्या ऑर्डर पण तर थोड्या जास्त असतात, तर कसं आपल्याला तर मग परवडते, बरोबर की नाही, मग काय वाटत नाही.
जास्त असतात. हो.
आणि आता कसं आपण जसं सांगितलं एज पर साईज, म्हणजे जशी साईज असेल पापलेटची तशी आपण प्राइस लावणार, आणि आपल्याला आपली युट्यूब फॅमिली देते, मग आणखीन काय पाहिजे, बरोबर की नाही.
हां, साईज असेल. काय पाहिजे मग?
आता मस्तपैकी मीठ आणि हिरवा वाटण वगैरे आता लावून घेते. मीठ वगैरे टाकलेलं आहे ना, हळद आणि मीठ आणि लिंबू पण टाकलेलं आहे.
हां,
आणि आता हिरवा वाटण टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
दा ज्यांनी दादानी ऑर्डर केलं त्यांना कमी तिखट हवं आहे ना,
हा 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 कमी तिखट सांगितलेलं आहे.
तर आपण कमीच घेऊया, जास्त तिखट नको.
आणि दादाने असं पण सांगितलेलं आहे का रवा लावून फ्राय करू नका म्हणून, विदाऊट रव्याचं पाहिजे.
हां, विदाऊट रवा पाहिजे त्यांना.
तर बघा जसे तुमची म्हणजे तुम्ही जसं डिमांड म्हणजे जसं तुम्ही घरामध्ये खात असणार तसं पण तुम्ही सांगू शकताय तुम्हाला कसं हवं आहे काय.
डिमांड. हो.
तर हे बघा मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे मसाले लावलेले आहेत स्नेहाने पापलेटला आणि मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे. जवळजवळ आपल्याला अर्धा तास हा साईडला ठेवायचा आहे ना आता.
हां,
तोपर्यंत स्नेहा काय करून घेते बघा, इथे आगरी मटण बनवून घेते, मग त्यानंतर कोलंबी करी बनवणार आहे, मग त्यानंतर कोलंबी भात बनवणार आहे.
भात आणि नंतर मग पॉम्पलेट फ्राय करू.
ओ
पॉम्पलेट नाही, पापलेट फ्राय करू.
जसं मी बोलते तशी बोला पॉम्प्लेट पॉम्प्लेट <laughs>
<laughs> तुम्हाला तुम्ही बोलताय, मला उलट अ, माझी जी इंग्लिश मी थोडाफार बोलते तर ते पण मी विसरत चालली तुमच्यावर.
पॉम्प्लेट.
पापलेट किंवा पॉम्फ्रेट.
ते बघा पापलेटला मस्तपैकी मसाले लावलेले आहेत. तरी उलवेची पण ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर हे बघा पापलेट फ्राय सांगितलेले आहेत दोन, आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी करी, आणि हे तुम्ही बघताय मटन आगरी मटन, आणि हे बघा इथे तुम्ही बघताय कोलंबी भात.
आगरी मटण.
तर ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला मस्तपैकी आता दादाला डिलिव्हरी करून येऊया. तर हे बघा आता ऑर्डर देऊन आलोय आणि आता स्नेहा इथे कुर्लेची ऑर्डर आहे ना, तर कुर्लेची ऑर्डर तयार करते.
हो,
तर इथे चिंबोरी मसाला बनवणार आहे आणि चिंबोरी बघा किती भरलेली आहे, किती अंडे आहेत बघा. आणि ताईने सांगितलं की वरची कवटी करा, तर तुम्हाला एकदा कवटी पण दाखवते बघा, अशी कवटीमधला सर्व अंडे इथे काढून ठेवलेले आहेत. तर हे कवटी काढून अशी अशा प्रकारे आपण दोन तीन वेळा दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर तसं चिंबोरी मसाला बनवायचा आहे आणि आता इथे स्नेहा मसाला बनवते. त्या साईडला आहे ना पापलेट भरण्यासाठी मसाला आहे. तर हे बघा पापलेट पण मस्तपैकी मॅरिनेशन करत ठेवलेलं आहे मसाले लावून. बोंबील पण फ्राय आहे, तर बोंबीलला पण आता मसाले वगैरे लावून घेईल. आणि इथे काय कोलंबी भात सांगितलंय ना, कोलंबी फ्राय.
कोळंबी भात आहे आणि कोळंबी फ्राय.
तर चला मित्रांनो कंटिन्यू आता या सर्व रेसिपी स्नेहाने तयार केले ना का आपण डायरेक्टली बोलूया. तर हे बघा आता कुर्ल्याची ऑर्डर आपली रेडी झालेली आहेत आणि हे दादा आहेत घेऊन जातील. नमस्कार दादा, कसे आहात?
बरं आहे बरं.
हां, तर किती टाइम लागेल दादा तरी पण?
कुर्ल्याला वेस्टला जायचं ना?
हा
वेस्टला ट्रॅफिक नाही भेटलं.
एक तास जाईल.
एक तास तरी जाईल का? चालेल चालेल, ठीक आहे. जेवण आहे हा, जरा आरामात जा. तर आता आम्ही ना शेवटच्या ऑर्डरला सुरुवात करतोय. ही शेवटची ऑर्डर असणार. द्रोणागिरीमधल्या निशाताई आहेत, त्यांनी ऑर्डर केली आपल्याकडनं. आणि स्नेहा, याच्या अगोदर आपल्याकडनं ऑर्डर केला होता ना ताईने जेवण?
हा, ताईने ऑलरेडी केलेलं आहे आपल्याकडून.
तर हे बघा एवढे कोलंबी. तर टोटल आपल्याला ना सात प्लेट कोलंबी भात कंप्लीट करायचं आहे आजच्या ऑर्डरमध्ये ना, कारण चौदा जण खाणार आहेत, चौदा ते पंधरा जण.
हो.
आणि लास्ट टाइम जेव्हा आपल्याकडनं ताईने ऑर्डर केला होता तेव्हा त्यांना सर्व फूड आवडलेला, पण सर्वात बेस्ट त्यांना ताईने वाटला कोलंबी भात. आणि कसं आहे माहिती का, कोलंबी भात आम्ही एवढा देतो ना का दोघे जण आरामात खाऊ शकतात ना.
हो बरोबर.
तर ताईने काय विचार केला की चौदा जण आहेत तर चौदा जणांना कोलंबी भात म्हणजे एकदम परफेक्ट होते.
हो, म्हणजे पोट भरून जेवतील सर्व.
हा, तर म्हणून ताईने सात प्लेट सांगितलंय, म्हणजे चौदा ते पंधरा जण आरामात खातील.
आणि एक प्लेट जवला पण सांगितलं सुका.
हा, आणि ताईने सांगितलं होता की कोलंबी बिर्याणी पाहिजे, म्हणजे त्यांना ही कोलंबी बिर्याणी वाटते कारण.
बिर्याणी सारखं नाही नाही, खूप जण कोळंबी बिर्याणी पण बोलतात.
आणि सेम म्हणजे जेव्हा तुम्ही खाणार ना तेव्हा तुम्हाला असंच वाटणार का तुम्ही कोलंबी बिर्याणी खाताय. हॉटेलमधली बिर्याणी फेल आहे या रेसिपी समोर.
हो, नाही नाही, खरंच खूप टेस्टी असते.
जे आहे ते सांगतो, तुम्हाला वाटेल का किती बडावा करते, तारीफ करतात, तर तारीफ नाही करत, तुम्ही खा मग नंतर विश्वास करा ना.
स्वतःची बढाई करतात असं. हम्म, खरंच नाही, टेस्टी, खूपच टेस्टी असते. म्हणजे नॉर्मल तुम्ही कुठेही राईस खाता, चायनीज खाता, त्याच्यापेक्षा कितीतरी टेस्टी असते.
हा. हम्म.
आणि पुलाव बोलून लोक नुसतं राईस फ्राय करून देतात ते आम्हाला माहिती आहे. आपण खा खातो तसंच देतात ना नुसतं तवा फ्राय करून.
टोटल. आणि बघा या सात प्लेट मध्ये टोटल दोन किलो कोलंबी आहे. दोन किलो कोलंबी, इथे एवढे कांदे, कांदे किती घेतलेत?
दहा बारा कांदे घेतले
दहा बारा कांदे घेतलेले आहेत. आणि आपला टॅमॅटो आठ टॅमॅटो घेतलेले आहेत.
आठ घेतले.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी पटापट आपण रेसिपीला करूया सुरुवात. आपण म्हणजे स्नेहा करणार आहे सुरुवात बनवायला. तोपर्यंत आता पहिला मॅरिनेशन करून घेणार ना, का असंच टाकणार?
हो. नाही, मॅरिनेट करणार.
मग असंच मी पण बोलतोय.
<laughs> टेस्ट कसं काय येणार असंच टाकल्यावरती.
<laughs> तर हे बघा हळद घेतलेली आहे. एकदम सिंपल रेसिपी आम्ही दाखवले, तुम्ही बघा आणि बिंदास घरामध्ये ट्राय करा आणि खा, बघा तुम्हाला किती आवडेल.
हा.
जर तुम्हाला नसेल जमत तर आमच्याकडनं ऑर्डर करा. आणखीन काय बोलू शकते याच्या पुढे?
हो. आणि राईस पण इम्पॉर्टंट असतं. आपण कोलम वाडा, जो वाडा कोलम राईस आहे त्याच्यात बनवतो तर त्याची आणखीन टेस्ट म्हणजे छान येते टेस्ट.
हा, बिर्याणी भात मध्ये तर आर बनवूच नका, आम्ही तर तुम्हाला सजेस्ट करणार.
हा, नाही बनणार ते.
जो आपला घरातला साधा राईस असतो ना कोलम, आम्ही तर कोलम वाडा यूज करतो.
तुम्ही जो कोणता राईस यूज करा तो यूज करा, बघा खरंच छान होतं.
फक्त बनवण्याची एकदम ती पद्धत ना तुम्हाला एकदम सेम करायला लागेल ना.
हो.
वाटलं तर तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण देतो, तुम्ही एकदा बघा जर तुम्हाला बनवायची असेल.
हा, घरात कधीतरी बनवून खा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि
खुश होतील घरातले खरंच. तर हे बघा आता स्नेहा रेसिपीला करते सुरुवात. दोन कुकर मध्ये एक ऑर्डर कंप्लीट करणार आहे ना, त्याच्यामध्ये तीन आणि त्याच्यामध्ये दोन, पाच झाले ना.
हा, दोन पाच आणि मग एकदा अजून कुकर लागेल
अच्छा, म्हणजे दोन्ही याच्यामध्ये काम तमाम ना.
काम तर मग.
आणि बघा इथे सुका जवला पण बनवणार आहे, जवला पण सांगितलेला आहे ताईने, आणि चार भाकरी पण सांगितलेल्या आहेत.
हो.
तर मला असं वाटतं की आता खूप सारे जे आपले व्ह्युअर्स आहे यूट्यूब फॅमिली ते विचार करतील की स्नेहा वहिनीने जर सात किलो म्हणजे सात जणांचे प्लेट आहे तर हे यो कुकरमध्ये का करते दोन दोन तीन तीन? कसं आहे माहिती आहे का, मी पहिलेपासून कुकरमध्येच हे बनवते राईस, आपला prawns भात. तर मला टोपचा अंदाज नाही आहे आणि खराब झालेला मला अजिबात चालणार नाही. गॅस एक्स्ट्रा गेला तरी चालेल पण चांगला झाला पाहिजे मला असं वाटते.
आता एकदम चांगल्या प्रकारे बघा स्नेहाने ना कोलंबीला मिक्स केलेली आहे. आता काय करायचं आहे,
आता ना आपण पाणी ॲड करू. तर बघा आता हे दोन प्लेट आपले झालेले आहे. आपण थंड करायला थोडंसं ओपन करून ठेवलेलं आहे आणि हे पण आता तीन प्लेट पण होणार आहे, पण अजून सिटी थोडीशी वाफ आहे आतमध्ये म्हणून आपण ओपन नाही केलं.
हे बघा,
तर आपण ट्रान्सफर करूया दुसरे एक याच्यात भांडीमध्ये आणि मग याच्यात दुसरं बनवूया दोन प्लेट.
हे बघा कलर बघा किती अप्रतिम आलाय ना.
जसं मी नेहमी बनवते तसंच झालेलं आहे. मी टेस्ट करून बघितलं थोडासा, एकदम छान झालेला आहे.
ओहो हो हो लजीज. आता याचं झाकण काढूया आपण. आणि बघा स्नेहा आता दुसऱ्या कुकरचं पण झाकण काढते. वाव, इसे कहते खाना. एकदम पद्धतशीर जसं पाहिजे तसं झालंय ना स्नेहा.
हो हे बघा एकदम राईस सुट्टा, म्हणजे काय बोलतात, हां सुट्टाच बोलतात ना, हे बघा हां मस्त.
हा सुट्टा एकदम खिला खिला राईस झालाय.
आता फक्त काय टास्क आहे माहिती आहे का, कोळंब्या बारा बारा काढायचे तुम्हाला <laughs>
आणि प्रत्येक प्लेटमध्ये आपल्याला भरायचे आहेत त्या, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या प्लेटमध्ये बारा कोलंब्या भेटल्या पाहिजे ना, असे आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा मस्तपैकी. आता इथे तीन प्लेटचं तुम्हाला झालेलं दिसतंय, दोन प्लेटचं ऑलरेडी झालेलं आहे. आता राहिलेत ते दोन प्लेट ना, तर ते आपण पटकन बनवतो आणि निघतो डायरेक्टली डिलिव्हरी द्यायला द्रोणागिरीला.
हा आता मी इथे बघितलं.
तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा मित्रांनो फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि स्नेहा आता कोथिंबीर टाकते. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो. नमस्कार.
नमस्कार.
तर हे बघा इकडे काकी पण आहेत. काकी नमस्कार, कशात? तर आपल्याला ऑर्डर दिली होती आणि ही तुमची ऑर्डर.
Thank you.
आरामात. हा
हे पकडा पकडा पकडा.
आणखीन एक आहे या साईडला.
आणि thank you so much, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली, एक प्रकारे तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. आणखीन जेव्हा हा तुम्ही फूड म्हणजे कोलंबी भात टेस्ट करणार ना, एकदा फीडबॅक नक्की द्या हा कसं झालंय ते. चला की thank you. काय बोलता?
आहे ना, उद्याची ऑर्डर आहे ना?
हां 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 उद्याची पण ऑर्डर आहे. किती वाजेपर्यंत आणायचं आहे?
बारा साडेबारा.
साडेबारा साडेबारा.
साडेबारा वाजेपर्यंत.
हो.
ओके, म्हणजे दुपारची ऑर्डर आहे ना?
हो हो.
ओके ओके, चला thank you.
उद्या उजेडात करूया.
Enjoy food. Bye bye.
उद्या मसाले पाहिजेत.
हो हो, मसाले पण पाहिजेत.
हो.
ओके ओके, किती हवं आहे?
तुम्हाला फोन करून कळवतो ना थोड्या वेळाने.
ओके ओके, चालेल. तसं पण आता दोन दिवस अगोदर सोळा तारखेला नवीन मसाला तयार झालेला आहे.
ओके, आता कसले कुठचे कुठचे मसाले आहेत तुमच्याकडे आता?
ओके ओके. आपल्याकडे एकच मसाला असतो, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
ओके,
हा मसाला जेव्हा तुम्ही म्हणजे तुमच्या रेसिपीमध्ये यूज करणार ना, दुसरे मसाले कोणतेही टाकायची गरज नाही, फक्त एकच मसाला टाकायचा आणि रेसिपी बनवायची.
Nice nice. मी तुम्हाला सांगतो ऑर्डर नंतर.
ओके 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 ओके, चालेल. चला चला, thank you thank you so much, bye bye.
Thank you.
तर हे बघा, आता आपण ना द्रोणागिरीवरनं ऑर्डर देऊन आलो आणि हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादानी मसाला सांगितलेला अर्धा किलो, अर्धा किलो सांगितलेला ना.
हो,
आणि प्रत्येक वेळी जेव्हा पण मसाला संपते ना, आपल्याकडनंच घेतो जेवण बनवायला दादा. आणि मसाल्याबद्दल सांगणार का थोडा?
मसाला खूप टेस्टी असतो आणि एकदम कलर पण आणि चवीदार.
हां
कधीही म्हणजे आपण दुकानामधून आणतो ना, तो त्याचा कलर आणि चव लगेच उतरतो, पण याचा अजिबात उतरत नाही.
हां, thank you thank you thank you so much दादा. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
Thank.
तर मित्रांनो आता मी घरी आहे आणि मस्तपैकी आता जेवायला बसलोय. बघा स्नेहाने काय भारी पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि त्यासोबत खायला छोले बनवलेले आहेत आणि अख्खा मसूर बनवलेला आहे. म्हणजे दिवसभर सगळ्यांना नॉनव्हेज दिला आहे आणि आम्ही खातोय व्हेज.
हो.
तर मित्रांनो आता आमचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि स्नेहा आतमध्ये किचनमध्ये भांडी घासते आणि आता वेळ आली ते म्हणजे ब्लॉगला एंड करायची. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं आम्हाला किती ऑर्डर भेटल्या आणि शेवटची ऑर्डर मस्त मोठी होती ना स्नेहा.
हो.
तर शेवटची ऑर्डर कोलंबी भातची होती. तर ती पूर्ण ऑर्डर दिल्यावरती घरी आलो, खूप थकलो होतो, तर पहिला जेवण केला. हे बघा सुजी पण आली. जेवण वगैरे मस्तपैकी झालं आणि आता ब्लॉगला आपण एंड करूया. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.